सातव्या दिवशी मध्यान्ही आला चांडाक्ष. मृत्युसमय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलन वलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देती नाभिकारा. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्र खदिरासारखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांचे साम्यता कमळ भुवांडी दुजे नसे. ते तेजे जैसे गर्भस्थी दिगत्तम संहारिती भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडूनी बंधन. त्या काळपुरुषासी धरून करीत तांडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीस ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणासी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्जत ते वेळे दिव्य सुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गरजे अवघ्यात थोर मुखद्व्याचे महासुस्वर मृदंगवादे गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार शृंगे भृंगे काहळ थोर सनया पार वाजती. चंद्र न धडकती भेरी नाद न मायन भोदरी असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीत असे. षड्रसाने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देत. अमौलिक वस्तू अद्भुत आणून अर्पे ब्राह्मणासी. दक्षिण लागे भंडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येता सुगंधवनी की काशीक्षेत्रावरी स्वधनी की श्वेता पल्ले मुंडानी रमणलिंगी अर्चिजे की नैवेद्यासी सापडे चिंतामणी. शुद्धादित पुढे क्षीराब्दी ये धावनी तैसा कमलोद्भव नंदनी ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिकी सत्यवती नंदन उत्तानपादी कयाधू हृदयरत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वैद्य जेका सर्वाते. जो चतुष्षष्टा कळा प्रवीण निर्मळ ज्यासी चतुर्दश विद्या कर तळमळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भुवंड मोडुनी पूर्णी सृष्टी करणा मागेतुनी अन्य विलोकित नयनी दंडे तांडिले शक्रादिका. तो नारद देखुनी त्यांच्या क्षणी कुंडातून मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणाग्निग्रह पिता होऊनी उभे टाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावनी धरती चरण ब्रह्मानंदे उचंबळले.
दिव्यगंध दिव्य सुमने षोडशोपचारे पूजिला नारदमुनी. राव उभा टाकी कर जोडुनी म्हणे स्वामी अंतर्दय द्रष्टा तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काय देखिले सांगा पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौके देखिले दशभुज पंचवदन. तेही मृत्यू नेला बांधून तुझ्या पुत्राचे चुकले जन्म मरण. रुद्रानुष्ठाने धन्य केले तव पुत्र रक्षणार्थ त्यावेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूसी पुसू लागला. शिवसुता ऐका ते तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतासी भद्रसेन नंदन. त्यास 10 सहस्र वर्ष पूर्ण आयुष्यासे निश्चयी तो सार्वभौम होईल तत्वता. रुद्रमहिमा तुज ठाऊक असता शिवमर्यादा ओलांघून तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्त पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गडांतर थोर होते ते महत्पुण्य निरसुनी सहज 10 सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु मग उभा टाकुनी कृतार्थ कर जोडून स्तवन करीत. हे अर्पणाधव ही मनक्षमात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारद सांगता ते क्षणी राय पायावर घातली लोळणी आणि सहस्त्र रुद्र करुनी महोत्सव करीत असे. शतरुद्रा करिता निशेष शतायुष होय तो पुरुष. अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही तो इथेची झाला मुक्त. त्यांच्या तीर्थे तरती बहुत असो यावरी ब्रह्मसूत अंतर्ध्यान पावला. आनंदमय शक्तिनंदन राय शतपद धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यासी होय आयुष्य संतती त्यासी काळ न बांधे अंती वधून नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य केले असेला भक्षभक्षण सुरपान ब्रह्महत्या ऐसे एवं महापाप पर्व तत्वता भस्म होती श्रवण करिता. अध्याय त्रिकाळ वाचिता गडांतर दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधानासमवेत राव जाना जाता झाला तपोवना शिवानुष्ठान रुद्रध्याना करिता महारुद्र तोषिला. विमानी बैसोनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित विधिलोकी वैकुंठवास भूत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकदंश रुद्राचे. हा अध्याय करिता श्रवण एकादंश रुद्र समाधान की हा कल्पद्रुमू संपूर्ण इच्छिले इच्छिले फळ देणार मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान.
त्यासी न बाधे ग्रह पीडा विघ्न पिशाचे बाधा रोग दारुण न बाधीत सर्वताही. येथे जो मानिल विश्वास तो होईल अल्पायुष तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवूनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपले गृहासी न आणावे आपण त्याच्या सदनासी न जावे. ते त्या जवे जीवे भावे. जेवी सुशीळ हिंसक ग्रह तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असे असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत. हे ना घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तैसे नित्य रुद्र केल्याचे पूर्ण त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अर्पणा मज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगदानंद मूळकंद. अभंग विटे कालत्रयी शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराणी ब्रह्मोत्तरखंड परिसौत सज्जनाखंड एकादशाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिव परनमस्तु. शुभं भवतु. ओम नमः शिवाय. झालेली सेवा मी सद्गुरुचरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद. ओम नमः शिवाय. जेथे सुरतरुची वने अपारे सुरभीची भौत खिल्लारे चिंतामणीची धवलांगारे भक्त कारणे निर्मिली. जेथे सोनता बोलती शिवदास ते ते प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाथ महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पाराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुम्हार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस शिवभजनी लावतील बहुतास उद्धारतील तुम्हा ते. अमात्यासहित भद्रसेन गुरुसी घाले लोटांगण म्हणे इतकुने मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्ष करीती आयुष्यप्रमाण किती सांगत गुरुवरा. बहुत करता नवस एवढाच पुत्र आम्हास परमप्रियकर राजास प्राणाहुनी आवडे भाऊ तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तर या पुत्राचे आयुष्यप्रमाण सांगा स्वामी मज तत्वता.
ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख. परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखानवरी पडेल बा. प्रत्यय सदृश बोलावे वचन. नातरी अंगसी ते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन. न करा बोलावा न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्ष पूर्ण झाले असती जाणबा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळूनी. अंतःपुरी सकळ कामिनी आक्रांत करती आक्रोशे. करोनिया हाहाकार वृक्षस्थळ पेटीन पुरवर. मग रायासी पराशर सावध करुनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर. ऐक एक सांगतो विचार. हे पंचभूते नव्हती समग्र. शशिमित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार. केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणूनिया.